नमस्कार, मी pravin yadav स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आपलं शैक्षणिक चॅनल आहे स्मार्ट शाळा. या अंतर्गत या उपक्रमामध्ये शेवटी मी स्काउट झालो, जी इच्छा होती या उपक्रमाअंतर्गत शेवटी मी स्काउट झालो. याचा लेखसुद्धा लवकरच आपल्याला वाचनीय होणार आहे. पण आता आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललो आहोत? सहलीला चाललो आहोत आपण. या जंगलाच्या खुणा बिना आपण ज्या सगळ्या ज्या शिकवलेल्या आहे त्या सगळ्या खुणांकडे लक्ष देऊन आमचा ग्रुप, आज माझ्याकडे ग्रुप लीडरची जिम्मेदारी आहे आणि सगळ्यांना घेऊन जात आहोत आम्ही. बाकी काय काय अनुभव येतात या जंगल सफारीमध्ये आपल्याला ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला माझ्यासोबत जॉईन राहा. मित्र, इथं आपल्याला एक खूण आहे. 5व्या क्रमांकापासून 5 पावलं आपल्याला डावीकडे जाऊन एक संदेश ठेवलेला आहे, तो वाचायचा आहे. इथे मला एक संदेश प्राप्त झालेला आहे, स्काउट का प्रार्थना म्हणत चाला, रांगेत चाला.
रांगेत रांगेत. करदान कोणते हो? चला चला
मेरे पीछे चलो, फॉलो मी. दया कर दान भक्ती का हमें परमात्मा देना. अशा प्रकारे आम्ही प्रार्थना म्हणत चालणार आहोत. व्हिडिओ लांब होईल म्हणून मी इथेच थांबवतो हा व्हिडिओ, पण तुम्ही पाहत राहा पुढे काय काय आपल्याला अनुभव येतात ते. डावीकडे रस्ता बंद आहे. Course turn right. मित्र, हे प्रशिक्षण स्थळ आहे gadchiroli येथील अनुसूचित जाती जमाती निवासी शाळेमध्ये, जे गोंडवाना सैनिकी विद्यालयाच्या अगदी बाजूला नव्यानेच बनवलेलं आहे. इंटरनॅशनल स्कूल इंटरनॅशनल फॅसिलिटी सोबत आहे. सरकारला मात्र इंटरनॅशनल एज्युकेशनसाठी प्रयत्न करायचे आहेत, कारण पटसंख्या भरपूर असताना 5 शिक्षक सध्या कार्यरत आहेत. येणाऱ्या दिवसात सुधरेल अशी आशा आहे. मित्रो, इथे जंगली एरियामध्ये जंगली जनावरांचा सुद्धा वावर असतो, त्याच्यामुळे जपून फाईलमध्ये सगळ्यांना चालायचं आहे. तर माझ्या फाईलमध्ये असणाऱ्या सगळ्या कॅडर्सची मी तुम्हाला आता ओळख करून देतोय. चला. ओके.
हा, Surendra Damay, ZP school Erandi. Devidas Malgam, Charbhatti.
Bhautesh Haldar, Mulchera. Sanjay Vaidya, Chamorshi. Amar Kuttarmari, JK Bomonar high school.
Pankaj Yelmule, Prabhuday high school.
WWSOS Armori. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शंकरपूर, केंद्र विसोरा.
भूषण भोयर
नगर परिषद देसाईगंज वडसा.
नाव.
विजय मुळे.
मित्र हो, इतक्या लोकांनी आपल्या फाईलमध्ये आहेत आणि यांना घेऊन मी चाललो आहे समोरच्या डेस्टिनेशनवरती, जिथे आमचं शिबिर पॉईंट आहे. मित्र, हे शिबिर स्थळ आहे गोंडवाना सैनिकी विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय, जे चामोर्शी gadchiroli रोडवरती आहे उजव्या साईडला. यानंतर इथे आपल्याला खून दिसत आहे, जे आपल्याला 5 पावलं डावीकडे जाऊन एक मेसेज आहे. कॅडर, सगळ्यांनी लक्ष द्या, इकडे रस्ता वळणीचा आहे, सगळ्यांना रांगेत जायचं आहे आपल्याला. आणि या सूचनांच्या सगळ्यांची त्या एकाने जिम्मेदारी घ्या, सगळ्या चिठ्ठ्या सांभाळून ठेवायच्या आहेत आणि खुणा पुसायच्या आहेत.
चला.
Follow me fast.
लवकर कोर्स. मित्रो, विविध खुणा, विविध मेसेजेस वाचून आम्ही पुढच्या मार्गक्रमण करीत आहोत. भरधाव वेगाने गाड्यापासून वाचण्याकरिता आपण रस्त्याच्या एका बाजूने चालत आहोत आणि पुढे जे आपले शिबिर स्टेशन आहे तिथे जाऊन पुढची बाजू मी तुम्हाला समजावून सांगणार आहे.
नाचा नाचा सर्वजण नाचा बरं काय.
इथे एक संदेश मिळालेला आहे, नाचण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. आपला थकवा दूर करण्याकरिता इथे आपल्याला थोडंसं नाचायचं आहे आणि पुढे जायचं आहे. चलो dance and go, come fast.
मोगलीला या मार्गाने
मोगलीला या मार्गाने पळविले आहे, तर चला लवकर चला. शेवटच्याने तो संदेश पुसायचा आहे.
शेवटच्याने पुसून टाका, पुसून टाका.
आमचं निरीक्षण पथक इथे आहे. इथे आलेल्या सगळ्यांनी सॅल्यूट करून जायचं आहे पुढे.
चलो.
फायनली मित्र हो, आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलो आहोत. मोगलीला या मार्गाने पळवून नेलेला आहे असा शेवटचा मेसेज आहे आणि हे आमचा शिबिर स्थळ आहे, अर्थात semana devasthan पर्यटन संकुल महाराष्ट्र शासना अंतर्गतचं आहे. आणि इथे आता मित्र हे आमची टीम आहे, प्रशिक्षकांसोबत आमचे फोटो सेशन सुरू आहे.
जंगल सफारी झाली असं सांगा ना.
आता जंगल सफारीच्या डेस्टिनेशनवरती आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि आता मोगलीला आपल्याला शोधायला आतमध्ये जायचं आहे.
बंदरांनी मोगलीला पकडून नेलाय म्हणायचं.
बंदरांनी मोगलीला पकडून नेलेला आहे, त्याला आता आपल्याला शोधायचं आहे.
आमच्यासोबत अजगर आहे, भालू आहे, बगीरा आहे.
आमच्यासोबत अजगर, भालू, बघीरा हे सगळे कॅरेक्टर्स आहेत. मित्रो नमस्कार, परत एकदा मी तुम्हाला gadchiroli जिल्ह्यातील एकमेव असं semana देवस्थानाच्या या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. मुख्य गेटपासून आपण प्रवेश केल्यानंतर आपण सगळ्या कोरसोबत इथे जात आहोत आणि हा संपूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवित आहे. एक चांगला व्लॉग तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास तुम्ही कमेंट्स करून लिहा. जर कधीतरी या गार्डनमध्ये आला असाल तर तुम्ही कमेंट करून आपले अनुभव लिहा आणि छान वाटेल हा गार्डन बघून. आता सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे, मी सगळी हिरवळ तुम्हाला दाखवित आहे मित्र हो. आमचे प्रशिक्षक सर आहेत, ते सगळेजण या ट्रिपचा अतिशय आनंद घेत आहेत आणि आम्हाला सुद्धा खूप चांगल्या रीतीने गाईड करीत आहेत. तर मी इथला सगळा परिसर मी तुम्हाला दाखवित आहे आणि शेवटी मोगलीला शोधणार आहोत. तर चला व्हिडिओशी बनून राहा.
मित्र, इथे चाइल्ड ट्रॅकिंग एलिमेंट्स आहेत. विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी आपण या सगळ्या साहित्याचा वापर करू शकतो. एक चांगला अनुभव आणि आनंद तुम्हाला या स्थळाला भेट दिल्यानंतर नक्कीच मिळणार आहे. बंधूंनो, ही सायकलिंग आहे, पॅडल सायकलिंग. अशा प्रकारे आपण एक्झरसाइज करू शकतो किंवा बघू शकतो. इथे सगळे आमचे ट्रेनर्स आहेत सर. वन विभाग gadchiroli मार्फत या वन उद्यानाची देखभाल, दुरुस्ती, देखरेख सुरू असते. या उद्यानामध्ये येण्याकरिता तुम्हाला 20 रुपयाची तिकीट मोजावी लागते, पण आता आपण स्काउट गाईड्स अंतर्गत आल्यामुळे आमच्याकडून त्यांनी तिकीट घेतलेली नाही, कारण आपण या परिसराचं निरीक्षण करीत आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवित आहोत. आमचे मास्टर ट्रेनर्स वडसा देसाईगंजहून मास्टर तिघरे सर, खेमराज तिघरे सर आहेत सोबत. त्यांच्या गायडन्स अंतर्गत आपण या संपूर्ण कॅम्प करीत आहोत. इथल्या काही ॲक्टिव्हिटीज मी तुम्हाला दाखवित आहे. सर्व माकडांनी मोगलीला घेराव घातलेला आहे आणि इथे एक छोटासा खेळ होईल, तो त्या खेळाचा तुम्ही आनंद घ्या.
बाळ स्वच्छ आणि विनय असतो, म्हणजे दोन ओळी मानसाचे ऐकतो, दोन दोन ओळी.
कब बाळ वडील मानसाचे ऐकतो, कब बाळ नीट नेटका स्वच्छ राहतो, कब बाळ वडील मानसाचे ऐकतो, कब बाळ नीट नेटका स्वच्छ राहतो, कब बाळ वडील मानसाचे ऐकतो, कब बाळ नीट नेटका स्वच्छ राहतो, कब बाळ वडील मानसाचे ऐकतो, कब बाळ नीट नेटका स्वच्छ राहतो.
हे कब बाळ वडील मानसांची ऐकतो. मित्र, या ब्लॉग्समध्ये तुम्हाला काही परिसर दाखवायचा उरलेला आहे. इथे बसण्याकरिता एक सुंदर व्यवस्था केलेली आहे, शामियाना बनवलेला आहे. त्यानंतर सुंदर अशा गार्डनची व्यवस्था आहे. सुंदर गार्डन, इथे तुम्ही फिरू शकता. जंगली झुडपं आहे तिथे छोटी छोटी, तिथे बसून राहू शकता, टिफिन वगैरे खाऊ शकता परवानगीने. काही अडचणी असल्या तर तुम्ही इथे वन कर्मचाऱ्यांना विचारूच शकता. बंधूंनो, इथे छान गार्डन आता डेव्हलप केलेलं आहे. 2-4 वर्षाच्या पूर्वी असा हा सुंदर गार्डन नव्हता, पण आता या गार्डनची देखरेख चांगल्या रीतीने पर्यटन स्थळ झाल्यापासून करण्यात आलेली आहे.
एकही करणार नाही निघावा घ्या.
ग्रुपवर टाक, ग्रुपवर टाक सगळे.
चला, आपल्याला चालत जायचंय बरं का.
चला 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 चला.
चॅनलला एकदा भेट द्या. स्मार्ट शाळा आहे, शैक्षणिक उपक्रमाचा हा व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती.
इकडे
आमचे सर्व प्रशिक्षक मंडळी आहेत, विविध ठिकाणाहून आलेले आणि हे आम्हाला gadchiroli जिल्ह्यातील सर्व स्काउट्सना घडवण्यामध्ये यांचं फार मोलाचं योगदान आहे. धन्यवाद सर, thank you.
Thank you.
मंडळी, अशा रीतीने semana देवस्थानाला व्हिजिटचा हा आमचा उपक्रम इथेच संपलेला आहे. तुम्ही कधीतरी या gadchiroliला semana देवस्थानाच्या या गार्डनला एकदा भेट द्या, एक उत्तम अनुभव घ्या. चांगला आहे आणि जे चांगलं आहे त्याला आपण सॅल्यूट केलं पाहिजे. जय हिंद, वंदे मातरम. प्लीज एक सबस्क्राईब करा. Thank you.